ओम साईराम. या पटपट लाईव्हला सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या लाईव्हला. या पटपट लाईव्हला सगळ्यांचे स्वागत आहे. या पटपट लाईव्हला सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये. बाई पाय पुसणी बस इथं. गार नाही लागणार खाली. या पटपट लाईव्हला. चला बोलत चला, लाईक करत चला. चौथीतील एक कविता आहे हिंदी. कुत्रानं स्वतःला लेखी ना बाबडे, वाघिणीचे दूध प्यायला वाघ बच्चे का. तुम्हा लाईक करा. दोन जण आहे लाईव्हला, बोलत चला. चला बोलत चला, लाईक करत चला लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. बोला. तुमचं वाचण्याचं अवघड आहे, येतं काय तसं नाही, पण तुम्ही काही हे केलं. हाय ताई. कुठून बोलता ताई? सिन्नरवरून आहे मी. बोलत चला, लाईक करत चला लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. तुमचे मुंबई मोर्चाला आला नाही का तुम्ही? नाही नाही. हाय हॅलो, बोलत चला, लाईक करत चला लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला.
ताई तुम्ही काहीच नाही, बोला ना. बोलत चला, लाईक करत चला लाईव्हला. चॅनलला पण नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला पटपट. हॅलो, बोला पटपट, लाईक करत चला लाईव्हला. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. बत्तीस जण आले आहे लाईव्हला आता. हाय, बोला ना. बोलते मी, बोलत चला. हॅलो. आई, ए आई, पाणी आलं. सगळ्यांना बाय बाय. मी लाईव्हवर जात आहे. पाणी आलाय प्यायचं, त्याच्यामुळे मी नंतर येईल वेळ असला तर लाईव्हला, नाही तर काही येणार नाहीये. सगळ्यांना बाय बाय. मी बंद करेन चालू करून पण मग आता काही कुठली भाषा आहे? सिन्नरची आहे. हम्म. काय याचं खाल्लं होतं की नाही? केव्हा? आजू केक आहे कपाटात. कुठून आहे सा आपण? मी सिन्नरवरून आहे. हा, हॅलो, कुठला आहे? सिन्नरचे आहे. हॅलो, बोलत चला पटपट. लाईव्ह मी बंद करते. देते मी, चल.